कर्नाटकात एका आंदोलनाच्या निमित्तानं गणपतीला अटक झाल्याची चर्चा सध्या सुरू आहे. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राजकारण देखील तापलंय. नेमकी ही घटना काय होती आणि कशावरून हा वाद झाला, पाहूयात हा रिपोर्ट.
आंदोलनाच्या निमित्तानं कर्नाटकात झालेल्या वादात काँग्रेस सरकारच्या कारभारावर भाजपनं निशाणा साधलाय. भाजप नेत्यांच्या आरोपांनुसार कर्नाटकात गणपतीला तुरुंगात टाकण्यात आलाय. काँग्रेसवर तुष्टीकरणाचा देखील आरोप भाजपनं केलाय. महाराष्ट्रातील महायुतीच्या नेत्यांनीही कर्नाटकातल्या घटनेवरून महाविकास आघाडी नेत्यांना सवाल केले. दावे प्रतिदाव्यांआधी कर्नाटकात नेमकं काय घडलंय ते समजून घेऊया. दोन दिवसांपूर्वी कर्नाटकातल्या मांड्या शहरामध्ये विसर्जनावेळी दोन गटात वाद झाला होता. त्या घटनेचा निषेध म्हणून बंगळुरात विश्व हिंदू परिषदेनं आंदोलन पुकारण्याची घोषणा केली. परवानगी नसताना बंगळुरूच्या टाउन हॉल परिसरात लोक जमू लागल्यानं पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. त्यानंतर काही कार्यकर्ते आंदोलनामध्येच गणपतीची मूर्ती डोक्यावर धरून घोषणा देत आंदोलनस्थळी पोहोचले. पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर आंदोलकांनी मूर्तीला घेऊन रस्त्यावरच ठिय्या मांडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी आधी गणपतीच्या मूर्तीला आंदोलकांकडून घेत पोलीस व्हॅनमध्ये ठेवलं. नंतर आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलं. थोड्या वेळानं तिथं दुसरी पोलीस कार आल्यानंतर व्हॅनमधील मूर्ती कारमध्ये ठेवण्यात आली. मात्र तोपर्यंत पोलीस व्हॅनमध्ये ठेवलेल्या गणेश मूर्तीचे फोटो पत्रकारांनी टिपले आणि ते फोटो व्हायरल झाल्यानंतर काँग्रेस शासित राज्यात गणपतीला अटक झाल्याची टीका भाजपनं केली आहे.
आज तो हालात ये हो गई है कि कांग्रेस के राज में कर्नाटका में गणपति जी को भी सलाखों के पीछे डाला जा रहा है। गणपति जी को पुलिस के डिब्बे में बंद कर दिया। पूरा देश आज गणेश उत्सव मना रहा है और कांग्रेस विघ्नहर्ता की पूजा में भी विघ्न डाल रही है।
या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला दावा साफ खोटा असल्याचं विरोधकांनी म्हटलंय. कर्नाटकातली घटना ही एका आंदोलनाच्या निमित्तानं घडली, पण शिंदेंनी कर्नाटकात काँग्रेस सरकारनं गणेशोत्सवास मनाई केली, गणपतीला अटक करण्याचं पाप केल्याचा दावा केलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करणारे लोक आज त्यांनी कर्नाटकमध्ये गणपती उत्सवाला मनाई केली, गणपती बाप्पाला अटक करण्याचं पाप केलंय. अशा काँग्रेसला धडा शिकवण्याचं काम कोण करणार मला सांगा? गणपती बाप्पाचा उत्सव चालू आहे आणि गणपती बाप्पाला अटक करता, गणपती बाप्पाचा उत्सव बंद पाडता, कुठं फेडाल हे पाप?
महाराष्ट्रातलं सरकार हे नौटंकीबाज सरकार आहे. कर्नाटकमध्ये नेमकं काय चाललेलं आहे त्याच्यापेक्षा गुजरातमध्ये काय चाललेलं आहे ते बघा ना. काही लोक गणपतीच्या मूर्तीची विटंबना करू इच्छितात आहेत आणि तिथलं सरकार आमचं गणपतीच्या मूर्तीचं विटंबना होऊ नये याची काळजी आमचं सरकार करते आहे. आणि म्हणून जनतेने त्यांच्या कर्नाटकच्या खोट्या ज्या बातम्या महाराष्ट्रामध्ये पसरवल्या जातात त्याच्यात पडू नये.
शिंदे आणि फडणवीस यांनी घटनेवर केलेल्या ट्विटला शेअर करत पटोलेंनी दोघांच्या दाव्याला खोटं ठरवलंय. कर्नाटकातल्या घटनेनंतर सोशल मीडियात अनेकांनी कर्नाटकात गणेशोत्सवावर बंदी आणली गेली किंवा विसर्जनावेळी गणपतीला अटक झाल्याचे दावे केले होते. मात्र घटनेच्या पडताळणीनंतर हा दावा पूर्णपणे खोटा निघालाय.
कदाचित तिथं असणाऱ्या पोलिसांची भूमिका अशी असावी की गणपती रायाची जी मूर्ती आहे तिथं कुठंतरी हेडसान होऊ नये, नाहीतर ती मूर्ती चुकून कोणाच्या हातातून जर पडली आणि ती जर फुटली तर फार वेगळा संदेश जाऊ शकतो. त्यामुळे सुखरूप जर ठेवायचं असेल, जिथं एखादं आंदोलन चालू आहे नाहीतर एखादा संघर्ष चालू आहे, तर मग सगळ्यात सुखरूप चांगली जागा कुठली, तर तिथं असणारी पोलिसांची गाडी असेल म्हणून तिथे ठेवलं असेल. आता ही भूमिका पोलिसांची तिथं असेल.
थेट गणेशांची मूर्तीच काल आम्ही पोलिसांच्या त्या कैदींच्या व्हॅनमध्ये पाहिलेली आहे. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने पण कर्नाटकमध्ये होत असणाऱ्या या घटनेला फार बारकाईने हिंदू समाजाने बघावं, कारण का काल कर्नाटकमध्ये झालेली घटना उद्या काँग्रेसच्या विचाराचं चुकून सरकार आलं तर उद्या आपल्या महाराष्ट्रामध्ये पण होऊ शकतं.
तुर्तास मात्र कर्नाटकातल्या पोलिसांनी गणेश मूर्तीला पोलीस व्हॅनमध्ये ठेवल्यानंतर व्हायरल झालेल्या फोटोवरून भाजप आणि हिंदुत्ववादी संघटना काँग्रेसवर निशाणा साधताय.